Solapur शहराचे माजी महापौर तथा प्रसिद्ध शिवपार्वती लॉजचे मालक manohar sapate यांच्यावर एका 45 वर्षीय विवाहितेने विनयभंगाचा आरोप केला आहे. या प्रकरणी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात sapate यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिला पुण्यातील असून 14 जून रोजी शेतीसंबंधी कोर्टाच्या कामासाठी सोलापूरला आल्या होत्या. शिवपार्वती लॉजमध्ये त्या 4 दिवस राहिल्या. 16 जूनच्या मध्यरात्री sapate यांनी पीडितेच्या खोलीत घुसून जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप पीडितेने केला आहे. महिलेने विरोध करताच sapate यांनी तू तर वेश्या आहेस, आधी धंदा करत होतीस, मग आता का अडचण आहे, अशी अश्लील भाषा वापरून धमकी दिल्याचा देखील आरोप महिलेने केला आहे. sapate यांनी पीडितेस वारंवार कॉल करून शारीरिक संबंधाची मागणी केल्याचा आरोपही पीडितेने केला आहे. 24 जून रोजी sapate यांनी पुन्हा रूम नंबर 7 मध्ये बोलावले असता पीडितेने स्टिंग ऑपरेशन करून sapate यांचा व्हिडिओ बनवल्याचा दावा केला आहे. हा व्हिडिओ, कॉल रेकॉर्डिंग व इतर पुरावे ॲडव्होकेट पवार यांच्या मदतीने पीडितेने पोलिसांना सादर केले आहेत. त्यानुसार आज गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.